देवाला वाहिलेल्या फुलांच्या निर्माल्यापासून घरामध्ये धूप कसा तयार करायचा त्याची आज आपण पद्धत पाहणार आहोत. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये जे दूषित वातावरण तयार होतं, ज्या डासांपासून आपलं संरक्षण होण्यासाठी सुद्धा या धुपाची आपल्याला मदत होऊ शकते. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण ही देवाला वाहिलेली जी फुलं असतात ती वाळवून ठेवली आहेत आणि हे गाईचं वाळलेलं शेण आहे, हे आपण धूपसाठी वापरणार आहोत. त्यासाठी आता ही वाळलेली फुलं आहेत ती आपण मिक्सरला यांची पावडर तयार करून घ्यायची. ही जी फुलं आहेत ती अतिशय ह्यांचा पावडर केल्यानंतर खूप छान सुगंध आपल्याला येईल आणि घरामध्ये ज्या वस्तू असतात त्यापासूनच आपण हा होममेड धूप तयार करणार आहोत. वाळलेल्या फुलांची आपण जी पावडर तयार करणार आहोत त्याचा सुगंध एकदम अप्रतिम येतो. आता ही आपली पावडर रेडी आहे. घराच्या सभोवती जी आपण फुलांची झाडं लावलेली असतात ती फुलं वाया जातात, ती फुलं वाळवून अशा पद्धतीची भरपूर पावडर आपण घरामध्ये तयार करू शकतो. आता ही तमालपत्राची पानं आहेत. आपल्या बागेमध्ये जे तमालपत्राचे झाड लावलेलं आहे त्यापासूनच आपण ही पानं घेतलेली आहेत. तुमच्याकडे जर तमालपत्राची पानं नसतील तर तुम्ही कडुलिंबाची पानं असतील तुमच्याकडे तर ती पण तुम्ही वापरू शकता. आता अशा पद्धतीने ही पावडर तयार झालेली आहे. आपण घरामध्ये मसाले साठी जे तमालपत्र आणलेलं असतं त्यातली काही पानं आपण वापरली तरी पण चालतात. आणि तमालपत्र किंवा कडुलिंब अशी वेगवेगळे जी ज्यांच्यामुळे हवा शुद्ध राहण्यासाठी मदत होते त्यांची पानं आपण घ्यायची आहेत. अशा पद्धतीनं आपली फुलांची ही पावडर रेडी आहे आणि ही तमालपत्राची पावडर रेडी आहे. आता आपण कापूर आणि हे गुग्गळ आहे, हे दोन्ही पण आपण बारीक करून घेणार आहोत. हे आपण ज्या सर्व साहित्य वापरतोय ते सर्व हवा शुद्ध करणारं आहे. गुग्गळ, कापूर, फुलांचा पावडर, तमालपत्र अशी जी आपण गोष्टी सर्व घेतलेल्या आहेत यांच्यामुळे वातावरण शुद्ध राहतं, मानसिक थकवा, ताणतणाव कमी होतो. आता ही आपली गुग्गळ आणि कापूरची पावडर तयार आहे. आता आपण सर्व साहित्य घेतलं आहे, गोमूत्र घेतलं आहे, फुलांची पावडर, तमालपत्र आणि पावडर, कापूर आणि गुग्गळची पावडर आणि हे शेण, हे सर्व साहित्य आता आपण एकत्र करायचे. शेणामध्ये गोमूत्र घातलं, ही तमालपत्राची पावडर टाकली, ही कापूर आणि गुग्गळची पावडर आणि ही फुलांची पावडर. हे साहित्य तुमच्याकडे केवढं असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे तूप घातलं आहे आपण, हे गाईचं तूप वापरलं आहे. तुमच्याकडे गाईचं नसेल तर म्हशीचं असेल तरी पण चालतं, जे तूप असेल ते वापरू शकता. आणि अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे अशी आणि ह्यांना एकत्र करून आपण अशा पद्धतीने ह्यांची छोटे छोटे असे तुम्हाला आवडतील त्या आकाराचे तुम्ही धूप तयार करू शकता.
आपल्या घराच्या भोवताली जर आपण वेगवेगळी फुलांची, पानांची आणि औषधी वनस्पतींची जी झाडं लावली तर त्यांच्यापासून आपण अशा पद्धतीचा होममेड धूप कमी पैशात, कमी खर्चात आणि अतिशय हेल्दी आणि एकदम हा धूप जाळल्यानंतर अतिशय सुगंधित असा आजूबाजूचं वातावरण प्रसन्न राहतं. मानसिक थकवा, ताणतणाव कमी होतो आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे संसर्गजन्य आजार आपल्या आजूबाजूला होतात, डासांमुळे जे आजार होतात ते होत नाहीत. या आपण जो धूप तयार केला आहे याच्यामुळे डाससुद्धा पळून जातात आणि ह्याचा जो सुगंध आहे तो आर्टिफिशियल, याच्यामध्ये आपण काही घातलेलं नाही आहे, नैसर्गिक सुगंध आपल्या घरामध्ये पसरतो, ज्यामुळे घरातलं वातावरण एकदम रिफ्रेश होऊन जातं. पूर्वीच्या काळापासून घरामध्ये जेव्हा कुठलंही शुभकार्य होणार असतं तेव्हा आपण घर सर्व स्वच्छ करतो आणि घरामध्ये गोमूत्र शिंपडतो. गोमूत्र शिंपडल्याने घरातलं वातावरण तर प्रसन्न होतंच, तसंच देवदेवतांची आपल्यावर कृपा राहते अशी सुद्धा मान्यता आहे. गोमूत्र शिंपडल्यामुळे वातावरणातील सूक्ष्म किटाणूंचा नाश होतो आणि घरातलं वातावरण प्रसन्न राहण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. गाईचं शेण जाळल्यामुळे डासांचा तर नायनाट होतोच, त्याचबरोबर वातावरणातील उष्णता कमी करण्यासाठी उपयोग होतो. तसेच गाईच्या शेणामध्ये 18 प्रकारची पोषक सूक्ष्मतत्वे असतात, ज्यामुळे शेतजमिनीला त्याचा खूप फायदा होतो. आपण हे जी धूप जाळल्यानंतर ह्याची जी पावडर तयार होते ती आपण झाडांना टाकू शकतो, त्यामुळे झाडांना भरपूर फुलं येतात. असा हा आपण घरामध्ये वाळलेल्या फुलांपासून तयार केलेला धूप तुम्हाला याची जी तयार करण्याची प्रोसेस आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचा घरामध्ये तुम्ही धूप तयार करा, ज्यामुळे आपले घरामधलं तर वातावरण प्रसन्न होईलच, त्याचबरोबर देवदेवतासुद्धा आपल्यावर प्रसन्न राहतील. Thank you.